निवडणुकांच्या तोंडावर मनसेच्या मॅरेथॉन बैठकांचा सिलसिला आता सुरू झालाय. आज राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी मनसे उपाध्यक्षांची बैठक पार पडली. मात्र या बैठकीमध्ये राज ठाकरेंनी मनोमिलनावर एक शब्दही काढला नसल्याचं कळतंय. Yashwant Kiledar यांनी ही माहिती दिलेली आहे. निवडणुकांच्या तोंडावर संघटना बांधणीवर बैठकीत चर्चा झाल्याचं किल्लेदार यांनी सांगितलंय. त्यामुळे uddhav thackerayंनी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात ते जे आहे ते होईल या वक्तव्यावर राज ठाकरेंच्या भूमिकेची प्रतीक्षा कायम आहे.
Raj Thackeray साहेबांनी आजच्या बैठकीत त्या विषयावर चकार शब्द काढलेला नाही.
तुमच्या पदाधिकाऱ्यांकडून काही मन की बात साहेबांजवळ झाली?
अद्याप नाही, नाही. आजच्या बैठकीत असं त्या विषयावर कोण साहेबांकडून किंवा आमच्याकडून कोणताही विषय झालेला नाही.
काही प्लॅन डिस्कस करण्यात आला का? आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने काही प्लॅन डिस्कस करण्यात आला का?
प्लान हाच आहे की ह्या ज्या आमच्या नेमणुका आहेत त्या योग्य आहेत नाही आहेत, कारण निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर आपल्याला ही सगळी परिस्थिती जी आहे संघटनात्मक ही आपली भक्कम असली पाहिजे आणि हाच एक प्लान आहे ना, संघटना बांधणी भक्कम असेल तर निवडणुकीला तुम्ही सामोरं योग्य रीतीने जाऊ शकाल, याच्यावर चर्चा झालेली आहे. ह्या महिन्याच्या एंडपर्यंत, शेवटापर्यंत हे सगळं संपेल आणि त्याच्यावर निर्णय जुलैच्या पहिल्या आठवड्यात होईल.